अनुरेणूतून शब्द प्रकटती चला चला पुढती, अनुरेणूतून शब्द प्रकटती चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. हो, विज्ञानातीलच अशी एक दिव्य क्रांती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, अर्थातच AI. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला आणि त्याने प्रगतीच्या मार्गावर वाटचाल सुरू केली. आणि याच प्रगतीच्या मार्गावर एक नवीन क्रांती झाली, ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची. एकविसाव्या शतकातील सर्वात उल्लेखनीय तंत्रज्ञानातील नवकल्पनांपैकी एक म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. ही आता प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनातील एक भाग बनलेला आहे. मग कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? तर साध्या भाषेत सांगायचं झालं तर मानवाप्रमाणे विचार करण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी प्रोग्राम केलेल्या मशीनमधील मानवी बुद्धीचे अनुकरण होय. सन एकोणीसशे छप्पन मध्ये जॉन मॅकार्थी यांनी या कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला. ही एक संगणक विज्ञानातील उदयोन्मुखी क्षेत्र आहे जो बुद्धिमान संगणक सॉफ्टवेअर तयार करण्यास सक्षम आहे. त्याच्यासह आपण खूप मोठ्या प्रमाणावर डेटावर प्रक्रिया आणि विश्लेषण करू शकतो. मग AI हा मानवापेक्षा वेगळा आहे का? तर हो. यातील प्रमुख फरक म्हणजे मानवाची बुद्धिमत्ता ही सामान्य बुद्धिमत्ता म्हणून ओळखली जाते, तर कृत्रिम बुद्धिमत्ता ही संकुचित बुद्धिमत्ता म्हणून ओळखली जाते. मानव हा AI पेक्षा खूप वेगाने समजू शकतो, शिकू शकतो. दुसरं जे म्हणजे मानवाकडे पण ती AI ची कमतरता, ते म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, सहानुभूती दाखवण्याची क्षमता, चिंतन करण्याची क्षमता. मग AI चे भविष्यातील स्वरूप कसे असेल, त्यासमोरील आव्हाने कोणती, असे अनेक प्रश्न सर्वांना पडले असतील. त्यासाठी पाहूयात आपण काही संभाव्यता. पहिलं म्हणजे अचूकता. अचूकता वाढताना मानवी चुका कमी करण्याची क्षमता AI कडे असल्यामुळे भविष्यात मानवी चुका टाळता येतील. दुसरं म्हणजे चिरंतर कार्यक्षमता. AI कडे चिरंतर कार्य करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे भविष्यात अपघातासारख्या घटनांचे प्रमाण कमी होईल. तिसरं म्हणजे शास्त्रज्ञांचा दावा. काही शास्त्रज्ञांनी असा दावा केलाय की दोन हजार पंच्याण्णव नंतर यंत्रमानव करू शकणार नाही असं एकही मानवी काम उरणार नाही. चौथं म्हणजे भविष्यात AI चा वापर. भारतामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये असो ना कोणत्याही क्षेत्रामध्ये, कंपनीमध्ये या AI चा कमी वेळेत सुलभ नोकऱ्या पूर्ण करण्यासाठी वापर करताना आपल्याला दिसून येतील. याचे एक उदाहरण म्हणजे शिक्षण शिक्षण क्षेत्रात भारतातील केरळ राज्यातील केटीपीटी या विद्यालयामध्ये पहिली AI टीचर वापरण्यात आली आहे. पाचवं म्हणजे उत्पादनात वाढ. कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही यंत्रामध्ये या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यामुळे उत्पादनात वाढ ही नक्कीच होणार आहे. सहावं म्हणजे सृजनशीलतेला धोका. या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपली सृजनशीलता धोक्यात येणार आहे. या झाल्या संभाव्यता. जशा संभाव्यता असतात तशाच प्रत्येक गोष्टीसमोर आव्हाने असतातच. तशीच काही आव्हानेही AI समोर आहेत. तर ती कोणती? तर पहिलं म्हणजे डेटाची कमतरता. AI ला अधिक प्रभावी आणि कार्यक्षम बनवण्यासाठी डेटाचे इनपुट दिले जाते, पण कंपन्यांकडे अपेक्षित प्रमाणात डेटाच उपलब्ध नाही AI ला देण्यासाठी.
दुसरं म्हणजे महाग, अर्थातच आर्थिक टंचाई. एआयला उच्च कार्यक्षम बनवण्यासाठी सुपर कॉम्प्युटरची गरज असते, पण मशीन लर्निंग, डीप लर्निंग यासारख्या नवकल्पनांची मागणी पूर्ण करताना एआयला आवश्यक असलेल्या संगणकीय शक्ती ही महाग असते. तिसरं म्हणजे प्रतिभेची कमतरता. एआयच्या क्रांतिकारी अंमलबजावणीमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थांना आवश्यक कौशल्य आणि ज्ञान असलेल्या लोकांना शोधण्याचे आव्हान आहे. चौथं म्हणजे विश्वासाचा अभाव. हे आव्हान आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊ. एका चित्रपटामध्ये असं दाखवण्यात आले की एका परदेशी राहणाऱ्या मुलाने आपल्या वडिलां घरी एकटे असणाऱ्या वडिलांसाठी एक ए I robot तयार केला आणि तो त्यांच्या सेवेशी दाखल केला. तो स्वतः त्याची कमांड हँडल करत होता, पण एके दिवशी त्या ए आय रोबोटची कमांड कोणीतरी चोरली आणि ज्या वेळी त्या रोबोटला त्या वडिलांचा खून करण्याची कमांड दिली, त्यावेळी त्या ए आय रोबोटने त्या वडिलांचा खून केला. मग ए आय वर विश्वास ठेवावा का, असा एक नवीन प्रश्न उभा राहतो. पाचवं म्हणजे सुरक्षितता आणि गोपनीयतेच्या समस्या. एका डेटाच्या उल्लंघनामुळे लाखो वापरकर्त्यांच्या गोपनीय माहितीची तडजोड होऊ शकते. डेटाच्या या प्रचंड प्रमाणाने जगाला जणू आव्हानच दिलेलं आहे. डेटाच्या कोणत्याही स्रोतामध्ये डेटा लीक होण्याची उच्च शक्यता असते. सहावं म्हणजे नोकरीत व्यत्यय येण्याची भीती. या ए आय मशिनरीमुळे आपली नोकरी नोकरी गमावली जाणार या भीतीत सामान्य लोक आहेत, कारण त्यांच्या नोकरीचा रोजगार उपलब्धतेवर परिणाम होईल आणि असमानता वाढेल. हॉलिवूड कामगारांच्या संपादन प्रथमच असे दिसून आले की जर ए आय हे पारंपरिक नोकऱ्यांसाठी धोका बनले तर भविष्यात अशा प्रकारचे निषेधाचे प्रकार इतर क्षेत्रातही घडून येतील. ही सर्व आव्हाने ए आयच्या प्रगतीच्या मार्गावर उभे आहेत. पण ही आव्हाने पाहता ए आय वर बहिष्कार टाकणं तर चुकीचं ठरेल, पण त्याऐवजी त्याच्या अवास्तव अतिरेकाला बळी न पडता मानवाचे जीवन अधिक उन्नत आणि सुखकर कसे होईल यासाठी त्याचा प्रमाणितच वापर केला पाहिजे. कारण ऊस गोड लागला म्हणून गुळासकट खाऊन चालत नाही. तसंच मानवाचा सपोर्ट म्हणून ए आयचा वापर करावा, ही मानवाची रिप्लेसमेंट करणार नाही याची दक्षता घ्या. नाहीतर लेखक हरारी यांनी म्हटल्याप्रमाणे सामाजिक विनाशाचे हे सामाजिक शस्त्र व्हायला वेळ लागणार नाही, पण ए आय हे मानवाचे उज्ज्वल भविष्य ठरेल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.